नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बॅलेट पेपरचा वापर म्हणजे मागे नेणारे पाऊल, निवडणूक आयोगाने दिले दाखले. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. आपण जर KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता बघूया बातमी सविस्तरपणे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये व्ही व्ही पॅट वापर करा, अन्यथा निवडणूक मतपत्रिका वापरा अशी मागणी करणारी याचिका उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात कॉग्रेस राष्ट्रीय महासचिव प्रफुल्ल गुडधे पाटील यांनी याचिका दाखल केली आहे. त्यावर गुरुवारी न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती रजनीश व्यास यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. या निवडणुकामध्ये ऐनवेळी व्ही व्ही पॅटची सोय करणे व्यवहार्य नाही, तसेच ई एम ई सोडून मतपत्रिकाचा निवडणुका वापर करणे हे मागे नेणारे पाऊल आहे, असे मत खुद्द सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केलेले आहे, असे दाखला यावेळी देण्यात आला. यापूर्वी सुनावणीत आयोगाने आपल्या उत्तरात स्पष्ट केले होते की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कायद्यात ई एम ईसोबत व्ही व्ही पॅटच्या वापराची तरतूद नाही, तसेच तांत्रिक आणि प्रशासकीय कारणामुळे ते तात्काळ लागू करणे शक्य नाही. अल्पावधीत लाखो व्ही व्ही पॅट मशीन तयार करणे किंवा बॅलेट पेपर उपलब्ध करून व्यवहार करणे असेही आयोगाने नमूद केलेले आहे. त्यावर बुधवारी झालेल्या सुनावणीत याचिकाकर्त्याच्या आयोगाचा दावा खोडून टाकण्याचा प्रयत्न केला गेला. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ई एम ईचा वापर करण्याबाबत नियमात कुठलीही ठोस तरतूद किंवा मार्गदर्शक सूचना दिलेल्या नाही, असाही युक्तिवाद यावेळी करण्यात आला. परिस्थितीत ई एम ई नेमक्या कोणत्या कायदेशीर आधारावर वापरल्या जात आहे, असा थेट सवाल उपस्थित करत न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला स्पष्ट दाखला करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. यावर आयोगाने गुरुवारी नव्याने शपथपत्र दाखल केले. त्यानुसार व्ही व्ही पॅटशिवाय ई एम ई त्यानुसार व्ही व्ही पॅटशिवाय ई एम ई निवडणुकीच्या कायदेशीर व व्यवहार्य असल्याचा पुनरुच्चार आयोगाने केला आहे. ऐनवेळी व्ही व्ही पॅटची सोय करणे शक्य नाही. तसेच संविधानातील कलम दोनशे त्रेचाळीस के एक आणि दोनशे त्रेचाळीस झेड ए एकनुसार निवडणूक घेण्याचे अधिकार पूर्णतः निवडणूक आयोगाला बहाल करण्यात आलेले आहेत. त्यानुसार प्रत्येक राजनिहाय राज्य निवडणूक आयोगाने काही आदेश पारित केलेले आहेत. आयोगाच्या शपथपत्रात उत्तर देण्यासाठी न्यायालयाने याचिकाकर्त्यांना शुक्रवारपर्यंतची मुदत दिलेली आहे. याचिकाकर्त्याकडून वरिष्ठ अधिवक्ते फिरदौस मिर्झा, ॲडव्होकेट निलाय सिंग राठोड आणि ॲडव्होकेट पवन डहाट, तर आयोगाकडून वरिष्ठ अधिवक्ते अक्षय नाईक यांनी बाजू मांडलेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.